श्रावण महिन्यात यात्रा राहते का इथं? वरती महादेव आहे का नेमकं काय देवीचं मंदिर आहे वर? नाही नाही, महादेवाचं आहे का देवीचं आहे? महादेव आहे का? पावसाच्या पाण्यानं दगड वरंगळत असते बरं का. ठीक आहे, क्रेन मशीननी आणलं असं काहीतरी केलं असं आयडिया. आता इथं तर लय जाग्यावर आहे, पाय थरथर कापायला लागली. आपल्या एवढं जवळ असून आपण कधी आलो नाही आतापर्यंत. डग डग करत्या पायी झालो. दम भरला फार. आले नाही का वरती? एवढी चढायची हिंमत तर झाली पाहिजे ना त्यांना. मीच गाडीला पहिला गेअर टाकता टाकता आलो, चढत नाही गाडी. हो ते काय ते सगळ्यात उंच डोंगर, सगळ्यात उंच डोंगर आहे आपल्या परिसरातला.
लोकांना माहिती नाही, त्याच्यामुळं शक्यतो लोक येते नाही इकडं. नाही तर खरंच एकदम भारी ठिकाणी आहे. थोडं आड साईडला आलं, ज्यांना माहीत होईल ते येते ना आता इथून पुढं. ही पण लाईट एक आपल्या घरून दिसते चमकते. इथं लाईट नाही आलेली वर, सर्व्हिस लाईट कुठून आली का नाही? भयानक दरी खाली. पिंपळाचं झाड, लिंबाचं झाड, इथं झेंडा, सुंदर असा नजारा. भय वाटतंय अशी खोल दरी. भरला काटा, सारा रुतले पायात. सुंदर असं 12 ज्योतिर्लिंगांची सगळी माहिती दिलेली इथं. कुठं कोणत्या राज्यात आहे, कुठं आहे. गगनगिरी महाराजांचा फोटो आहे, शिवाजी महाराजांचा आहे. शिवाजी महाराज आलते काय नाही इथं?
पूर्वीच्या मंदिराचा फोटो. जनता राजा जय शिवाजी. पाणी आणलेले, पाणी घाला ना.
हम्म.
ओम नमः शिवाय, हर हर महादेव.
रात्री जर येत असलं तरी चांगलं.
थंड वाटतंय पण इथं.
हम्म.
नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मंडरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. मंदाकिनी सलिल चंदन चर्चिताय नंदीश्वरनाथ प्रणत महेश्वराय मंदार पुष्प गौपुष्प सुपूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय. शिवाय गौरी वदनाब्जवृंद सूर्याय दक्ष ध्वरनाशकाय श्रीनीलकंठाय वृषभध्वजाय तस्मै शिखाराय नमः शिवाय. वशिष्ठ कुंभोदव गौतमार्य मुनींद्रदेवार्चितशेखराय चंद्रार्कवैश्वनरलोचनाय तस्मै मकाराय नमः शिवाय. यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै यकाराय नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम हौं जूं सः. ओम भूर्भुवः स्वः त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम स्वः भुव भुव ओम सः जुं हौं ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं. ओम शिवाय नमो रुद्राय नमो पशुपतये नमो नीलकंठाय नमो महेश्वराय नमो हरिकेशाय नमो विरूपाक्षाय नमो पिनाकिने नमो त्रिपुरान्तकाय नमो शंभवे नमो शूलिने नमः. ओम महादेवाय नमः. ओम शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिव शंकर शंभो. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. ओम मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणागतं जन्म मृत्युजरा पीडितं कर्मबन्धनः. कैलासरामा शिवचंद्रमौळी फणींद्र महामुकुटी लळारी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझविन शंभो मज कोण दारी. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. नाही देऊ पाहून इथं काय पडून नाक खायचं. तुझं स्वप्न होतं यायचं इथं.
यायचं होतं तिकडून.
दीपमाळ पण बनवलेली. याच्यावरतीच ते तेल ओतून दिवा लावत्या का? अहो पाय थरथर का परत इथं पाहिलं खाली जागेवर खोल आहे असं. कुठून आलो आणि कुठून गेलं काहीच कळत नाही. पावसाचं पाणी स्टोअर करून ठेवलेलं आहे काय. समृद्धी ॲक्वा. पावसाचं पाणी साचवलेलं आहे ना टाकीमध्ये, पावसाचं पाणी साचवलेलं आहे. वडाचं झाड पहा ना, देवाची काय आफटलेलं आहे. पुढं काय उगन काय भरोसा नाही.
हा नाही, इकडून शॉर्टकट लोक येतच असतील. हे काय इथं टॉयलेट वगैरे बनवलेलं आहे ते. मंदिर पण असं पुरातन विभागातलं आहे, शिवाजी महाराजांच्याच काळातलं असं बघ हे. वडाचं आणि पिंपळाचं एकाच याच्यात उगलेलं आहे. कालांतरानं अफाट वृक्ष होईल तो मोठा.